नमस्कार. चित्रपट आणि मालिकांमध्ये आपल्या अभिनयाच्या माध्यमातून लोकांच्या मनात स्थान निर्माण करणाऱ्या 35 वर्षीय अभिनेत्रीने स्वतःचे आयुष्य संपवल्याने मनोरंजन विश्वात खळबळ उडाली आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती TV अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, सुप्रसिद्ध अभिनेत्री renjusha Menon ही सोमवारी सकाळी तिरुअनंतपुरममधील फ्लॅटमध्ये मृतावस्थेत आढळून आली आहे. वयाच्या 35व्या वर्षी तिने हे टोकाचे पाऊल उचलले. ती आणि तिचा पती मनोज हे दोघेही त्या फ्लॅटमध्ये राहत होते. अभिनेत्री रेंजुशाने TV मालिकांमध्ये येण्यापूर्वी TV show अँकर म्हणून तिच्या करिअरची सुरुवात केली होती. तिने स्त्री या मालिकेद्वारे छोट्या पडद्यावर पदार्पण केले होते. मात्र तिच्या अशा अचानक मृत्यूने सगळ्यांनाच मोठा धक्का बसला आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे अभिनेत्री renjusha Menon हिला भावपूर्ण श्रद्धांजली.